मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील करोडीमध्ये आणि लखनच्या गोठ्यावर. तर हिंदकेसरी लखनचं काय असणार नियोजन, एक सिरीज आपण चालवतो आहे, त्या सिरीजमध्ये पहिलीच मुलाखत लखनची घेतो आहे. या मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पारितोषिक मिळवणारा, सगळ्यात जास्त प्रवास केलेला, सगळ्यात जास्त मैदान केलेला असा रेकॉर्ड असणारा लखन. आणि लखनपासून आपण सुरुवात करणार आहे की काय असेल 9 तारखेची तयारी. फॉर्च्युनरचं मैदान येतं आहे, संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला माहिती की चंद्रहारदादा पाटील यांनी सुंदर एक मैदान आयोजन केलेलं आहे 9 तारखेचं. त्या मैदानाच्या तयारीसाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बैलं दाखल होणार आहे आणि गाडा मालक दाखल होणार आहे. अशातच आपल्या लखनचं कसं नियोजन असेल, आणि कारण आतापर्यंत बघितलं मोठमोठाले मैदानं असतील त्या मैदान गाजवण्यासाठी तो आतापर्यंत यशस्वी ठरलेला आहे. अशातच आता ओपनचं मैदान म्हणजे एक आदत आणि एक दुसरा अशा पद्धतीने ते मैदान असणार आहे. त्याच्यामुळे मोठाल्या बैलमालकांना, गाडा मालकांना छोट्या सर्वसामान्य गाडा मालकांकडे जावं लागणार आहे, कारण की आदत आणि दुसरा हे कमी प्रमाणात आपल्याला दिसून येतात. त्याच्यामुळं मोठ्या गाडा मालकांना आता सर्वसाधारण गाडा मालकाकडे जाऊन पैऱ्यासाठी मागणी करावं लागणार आहे. अशातच हिंदकेसरी लखनचं कसं नियोजन असेल याची संपूर्ण माहिती घेऊ, चर्चा करूया. तर लखनच्या गोठ्यावरती आपण इकडं बसलेले ओम्या, पांडू आणि छोटा लखन, मोठा लखन बाहेर बांधलेला आहे. आयुष्यट नमस्कार.
नमस्कार,
प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा असतील 9 तारखेचं जे मैदान होतं आहे त्या मैदानासाठी.
धन्यवाद.
काय काय कसं नियोजन ते थोडक्यात सांगा सुरुवातीला.
नियोजन काय नाही बघा, आता उद्या असं नियोजन करायचं आपलं. अजून म्हणजे फिक्स नाही केलं, पण उद्या फिक्स होणार.
बरं, पायरा फिक्स नाही केला, पायरा फिक्स नाही केला.
नाही अजून.
बरं, आपण आतापर्यंत बघतोय मोठमोठाली मैदानं जर असेल तर एक चांगला पायरा जुळवून आणि त्या मैदानात कुठेतरी गाडी एक तर गुलालात राहील किंवा एक नंबर करतीच, असं तुमचं प्लॅनिंग असतं. आता हे पण एक मोठं मैदान आहे, महाराष्ट्राला अपेक्षा लागलेली आहे की चांगले चांगले बैल कोणाच्या पाळणार, गळ्यात पाळणार.
हा, तेवढंच आहे. तसं तसं तर ओपनचं नियोजन झालेलं होतं. ओपनला चांगला बैल होता, पण ते आता ओपनचं पैरं झाल्याच्या नंतर ते आदात दुसऱ्याचं मैदान ठरलं का, तिथं थोडंसं मग कन्फ्यूज झालं काम, कारण की आता दुसरा आणि आदात बघायचं कुठं लवकर.
बर, हां हां. आतापर्यंत अशा मैदानामध्ये खेळ केलेले असतील तुम्ही, पण इतक्या मोठ्या मैदानात त्या मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान पहिल्यांदा म्हणजे भारतात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मैदान एवढं मोठं पडतंय.
आणि
मैदान आता एक नंबरच होणार तो.
त्या मैदानामध्ये ओपनचं मैदान न ठेवता आदत आणि दुसरं ठेवलं, त्याच्यावरती काय सांगशाल?
तर आदत दुसऱ्याचं मैदान म्हणजे आता हे मागचे म्हणजे जे काय आता ओपनचं जर असतं तर सगळ्यांनी टॉपच्याच बैलात पडले असते नाही का.
हां,
मग मागच्या बैलवाल्यांना बैल नसते दिले ना, तर आता कुठेतरी मागच्या बैलांना बी बैल भेटणार आता.
तुमच्यावर पण ती वेळ आली का?
हो, आली की.
सर्वसामान्य गाडा मालकाकडं
हो, सर्वसामान्य गाड्या मालकांना आता बैल देणार आता.
मागावं लागतोय.
हो.
बरं, कसं नियोजन असेल तरी अंदाज एक?
नियोजन काय नाही, गरिबांच्याच बैलात बैल पळणार, दुसऱ्यामध्ये पळायचं.
आदत की दुसरा? दुसऱ्यामध्ये.
हो.
बरं, मनोहर भाऊंचं काय म्हणणं आहे?
भावांचं म्हणणं काय नाही, भाऊ म्हणले तर मस्त मैदान घेतलंय, कारण की सध्या आहे बैल ओके.
बरं, लखनची कशी फिटनेस सध्या? चांगला आहे.
हो.
आता कमी प्रमाणात तिकडं बैल पळवत आहे त्या भागामध्ये. मागे सांगितलं तुम्ही की शंकरपट चालू झाल्याच्या नंतर, सेकंदाचे मैदान चालू झाल्याच्या नंतर तिकडं त्या भागामध्ये कमी घेऊन जाता. किती मैदानं झाले आता सध्या तरी महिनाभरात?
नाही तर सेकंदाचे मैदान भरपूर झालेत आपल्याकडे. बैल जास्ती करून सेकंदाच पळवायचं डोक्यात आहे, कारण की तिकडे काय ते तिकडे गेले की मग तिकडे 2-3 मैदान करायचे, परत आपल्या भागात यायचं.
बरं, सेकंदाला पल्ला कमी असतो.
आणि पल्ला बी कमी असतो बैल, जेवढा हे होतो का बैलाला तेवढं म्हणजे तकलीफ होत नाही बैलाला जास्त.
सेकंदामध्ये गाडी डबल पळवू शकता ना तुम्ही?
हा, डबल आपला जे आपल्या मनावर असते, कधी झोपायचं, संध्याकाळी झोपा, सकाळ झोपा, दुपार, काही नसते तिथं.
अच्छा, जर मिली सेकंद जर कोणी तोडले
हा, तर परत पळवता येते आपल्याला.
तर परत पळवता येते गाडी.
हो.
आता कुठले कुठले मैदान झाले नंबरातले?
आता बरेचसे मैदान झाले, 2-4 मैदान झाले, पण सगळ्यात नामांकित मैदान म्हणलं तर वाशिम.
हां, वाशिमचं विदर्भातलं मोठं मैदान होतं.
हो, विदर्भातलं मोठं मैदान होतं, तिथं 1,01,000 रुपये.
किती बक्षीस होतं तिथं? बरं, आता एक बघितलं गांधीलीचं मैदान संपन्न झालं. गांधीलीच्या मैदानामध्ये लखन दिसला नाही. तुम्ही छोटा लखन आणि ओम्या तिथं काढला होता.
हा, म्हणजे आपण 3 फेऱ्या जास्ती करून काढायचाच नाही बैल आता, कारण ते काय ते आता पत्री बी निघत आली बैलाची, त्याच्यामुळे 3 फेऱ्याच्या याच्यात जरा कमी प्रमाणात पळवायचा बैल.
अच्छा. एक वेगळा रेकॉर्ड असणारा बैल आहे लखन. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात प्रवास केलेला, सगळ्यात जास्त गुलाल, नंबर, पारितोषिक आणि वेगवेगळ्या बैलांमध्ये पळालेला आहे. तर एक नियोजन आयोजन सगळं चांगलं पाहिजे. महाराष्ट्र वेगळ्या नजरेने बघतो लखनकडं.
नाही नाही, नियोजन चांगलं असणार, काय अडचण नाही त्याची.
आणि इकडं यांचं नियोजन छोटा लखन असेल, ओम्या असेल.
ते पण असणार चांगलं नियोजन त्यांचं.
हां हां,
टाईम पडलं तर घरची गाडी बी पळू शकते.
बरं.
हो, कारण तो पण दुसरा आहे ना आपला खोड,
कोणता? छोटा छोटा लखन दुसरा आहे.
छोटा लखन. हो,
मग आता त्याला मागणी होत असेल.
त्याला आलते भरपूर लोकांचे फोन येतात, कारण की तो लखनमध्ये पळतोय ना, आणि लखनला म्हणजे असं काय नाही की गाडी बिडी बांधून पळते, काय नाही, सुट्टा पळतोय तो लखन बरोबर.
बरं बरं. आता पण त्याचा नंबर पण आहे ना?
हो, नंबर आहे, आता दुसऱ्यामध्ये बी 1 नंबर केले त्याने.
बरं, म्हणजे एक चांगला पायरा त्याचा लागू शकतो थोडक्यात.
हा, बरेचसे आले फोन आता, पण जरा डोक्यात चाललं होतं घरचीच गाडी आणायचं, नाही पैरा जर कुठला भेटला तर ते आता उद्या ठरवायचं आपलं, घरची गाडी आणायची का ओढून पळवायची.
बरं बरं बरं. उपसरपंच आहे आपल्यासोबत, द्या एकदा माईक द्या.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, गोठ्यावर नियोजन लखनचं तुम्ही करता आणि मैदानात तुम्ही दिसत नाही, तुमचा एकदा परिचय द्या महाराष्ट्राला.
हां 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 हां. मी सोमीनाथ नवले, मी उपसरपंच करुडी.
बरं, तुमचं नातं काय भाऊशी, मनोहर भाऊशी?
मावस भाऊ आहे. हां
बरं, लखनच्या कुटुंबातले सदस्य आहे तुम्ही, तर तुम्ही मैदानात दिसत नाही सहसा.
हां हां. मैदानात दिसायला आमच्याकडे घरी जनावर भरपूर आहे ना. आमच्याकडे खिल्लार गाई आहे, जर्सी गाई आहे, साहिवाल गाई आहे, गीर गाई आहे, म्हशी आहे, पण बाकीचे पण अजून गोरे आहे ना.
अच्छा, मग गोठ्यावरचं सगळं नियोजन तुम्ही करता?
अहो मग आता मी बी मैदानावर गेलो मग इकडं नाही राहणार ना, मग त्याच्यामुळे मला इथं मी इथं थांबतो आणि आमचे मोठे बंधू सर्जेराव पाटील चव्हाण हे इथं थांबता आणि मनोहर भाऊ खेळावरती जाता.
हां हां, बरं, अच्छा, फील्डवर राहता. बरं.
त्यांच्याकडे ते बैलाचं नियोजन, पैरे, कधी कोणत्या बैलात फेरी काढायची, काय करायचं, कोणतं बैल आजारी झालं, ते सगळं डॉक्टरचं त्याचं ते बैलाचं नियोजन ते स्वतः करता.
आता इतकं मोठं मैदान पार पडतंय 9 तारखेचं, त्या मैदानाच्या तयारीविषयी, कारण की काय होतं, गोठ्यावर सगळ्यात महत्त्वाची भूमिका जो सांभाळ करतो त्याची असते, कारण त्या बैलाची फिटनेस बघणं, त्याला काय खानपान लागतं काय नाही, या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे.
हां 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 हां. नाही
तर कसं त्याचा खुराक काय चालू सध्या?
त्याचं बैलाचं सध्या बैल तरी पूर्ण फिटनेसमध्ये आहे. म्हणजे बैलाला तुम्हाला सांगतो, सोबतच्या बैलाने थोडीशी जरी साथ दिली आणि सारखं त्याच्याबरोबर जरी पळालं ना तरी ती जाऊन नंबर करतो तो.
बर.
हां, पहिलाच नंबर करतो. असं नाही का नंबरात मागं राहणार तो, ते नंबरच पहिला करणार. फक्त त्याला सोबतचं जे बैल लागणार ते दुसरा, त्या बैलाने फक्त त्याच्याबरोबर चालला पाहिजे, त्याला घेऊन ते फक्त बस.
हां हां, बरोबर.
त्यांनी त्या बैलांनी नाही जरी ओढलं तरी चालतं, कारण बैल जेवढं फिटनेसमध्ये सध्या का तो बरोबर एक नंबर करून टाकतो.
त्याला खुराक काय चालू आहे आता सध्या, काय देता तुम्ही?
त्याला खुराक, त्याला दूध आहे, त्याला दूध त्याला सध्या आता 4 लिटर.
हां, दूध किती देता? कमी केलं का?
हा थोडंसं, कारण वातावरण सध्या पावसाचं झालं, ती सर्दी ते होतं ना जास्त दुधानं.
बरं बरं. अजून त्याच्या व्यतिरिक्त?
मग त्याच्या व्यतिरिक्त त्याला काजू आहे, बदाम आहे, शेंगदाण्याचे कूट आहे, मक्काचा भरडा, गहू त्याला भरपूर प्रमाणात आहे. आणि जास्त करून सुका चारा.
सुका चारा. सुक्या चाऱ्याने काय फरक पडतो?
सुक्या चाऱ्याने आता हे ढगाळ वातावरण आहे, पावसामुळं सुक्या चाऱ्याने पाणी पितो बैल जास्त.
अच्छा,
नाही तर बैल जर पाणीच पिला नाही तर शरीरातलं त्याचे पाणी कमी होऊन जाईल ना.
बरोबर.
आणि वल्ला चाऱ्यात कसं पाणी राहतं त्याच्यानं वल्ला चारा खाल्ल्यावर बैल पाणी पित नाही.
तिकडं दाखवा थोडेसे, पांडू असेल, छोटा लखन.
हे आमचं घरचं वासरू आहे.
बरं.
हा, हे पांडू शेठ आहे आमचे घरचे. आता यायला पण 9 तारखेच्या मैदानाला तिथं टाकायचं होतं आदतमध्ये, पण आम्हाला पहिलं इकडं हे पाचूडचं मैदान करून पाचूडच्या मैदानावर याला टाकून तिकडे आणायचं होतं, पण पाचूडचं मैदानच कॅन्सल झालं.
हां हां हां, बरं बरं.
नाही तर त्याला पाचूडला एकदा पहिलं फर्स्ट टाईम त्याला मैदानावर नेतो ना आता.
हा, किती महिन्याचा?
हा एक 15 महिन्याचा.
15 महिन्याचा.
हा,
बरं.
आतापर्यंत आम्ही त्याची फेरी गिरी घेतली, चांगल्या प्रमाणात पळतो तो.
छोट्या लखनचं आणि ओम्याचं कसं नियोजन? ओम्या पण सध्या रंगतमध्ये.
ओम्या बी सध्या चांगलं फुल रनिंगमध्ये.
हां
ओम्याला सध्या तर भाऊचं नियोजन चाललं आता, ते नियोजन कोणते बैल लावायचे ते भाऊ पाहतात, त्याच्यानं भाऊ ठरवतील काय करायचं.
यांना गोठ्यावर खुराक तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने देता का सगळ्यांना सारखंच असतं?
नाही, सगळ्यांना सारखं. आमच्याकडं जनावराला दुसरा भाव नाही करीत आम्ही.
बर
आम्ही ते कुठलंही जनावर असलं तरी त्याला म्हणजे सारखंच देणार सगळ्याला.
बरं. थोडे ते खिल्लार वासरं जे ते दाखवा एकदा गोठ्यातले, कारण की आता बरेच दिवस झाले गोठा तर बघितलेला आहे लोकांनी, पण एकदा खिल्लार वासरं जे ते आता कुठपर्यंत, किती वय झालं त्यांचं?
हां हां हां, चला चला मी त्यांचं आता झालेले 5-5 महिन्याचे, 5-5 6-6 व्हायला.
ही लखनची दावण आहे मित्रांनो. खिल्लार गाई. गाई किती आहे?
गाई खिल्लार गाई 6 आहे.
6 गाई आहे.
हां, आता ही आता एक दिवाळीच्या दिवशी जनली ही कारोड.
बरं बरं.
ही पहिलूर कारोड होती, आपण ओमनं भरलेली कारोड होती.
हो,
हां, पण तिने काय केलं, कारोड दिली. म्हणजे दिवाळीच्या दिवशी तिने लक्ष्मी दिली.
कारोड दिली. अच्छा,
हां, दिवाळीच्या दिवशी बरोबर ती 6:30 वाजता जनली.
कुठंतरी फायद्याचं राहिलं.
हां, दिवाळी. आणि आता
आता या सगळ्या दूध देता का गाई
नाही, आपण म्हणजे खिल्लार गाईचं दूध काढतच नाही आपण. खिल्लार गाईचं दूध पूर्ण वासरासाठी सोडतो.
वासरांसाठी?
हां, कारण जे बैलाला दूध पिण्यासाठी गीर गाई आहे, साहिवाल गाई आहे, तर त्याचंच दूध काढतो आपण.
बर. हम्म
आता बाकीचे काही गाई रानात गेलेलं आहे सराला.
हम्म हम्म.
ही आमची घरची गाय आहे जुनी, आमच्या काकाच्या काळातली.
हा, ती जुनी गाय, जुनी गाय.
हां,
बरं, वासरं दाखव थोडं. ते
दिवाळीच्या दिवशी झालेली कारोडी ही.
ही ही ओम्याची मुलगी.
ही लक्ष्मी आलेली दिवाळीच्या दिवशी, ओम्याची मुलगी.
बरं बरं.
ही ओम्याने भरलेली कारोड, तिची पहिली मुलगी.
हां हां. अगदी सुंदर दावण आहे मित्रांनो मंडळी. आणि
लावून घे.
हे बघा खिल्लार वासरं. याच्यात ही कोणाची पैदास आहे?
कोणती?
हे हे हां,
हे का? हे आम्ही ज्या टायमाला समजा गाई घेतल्या होत्या त्या टायमाला तिकडूनच भरून आलेल्या गाई होत्या.
अच्छा.
हां,
ओम्याची पैदास कुठली मग यात?
उमेश पाहिजे ही ना ही हे
अच्छा, बरं बरं. एक सुंदर म्हणजे चांगल्यारीत्या दावण आहे.
नाही बस होते ना.
आणि
ही आमची साहिवाल गाईची कारोड आहे, एक 4 महिन्याची.
हां हां. बरं बरं.
हां
सांग.
हां, ही कारोडीचं सानू, ही कारोड भाऊला आवडली.
हं,
हिच्या आईचं एक 15 ते 20 दिवस दूध काढलं, त्याच्यानंतर भाऊनी पूर्ण दूध कारोडीला सोडून द्यायला लावलं.
हां.
म्हणजे सकाळी हिचं बिळं पाडून द्यायला जातं, जाऊन दूध पिऊन येते.
बरं बरं.
हां, तीच तिचं दूध पिऊन येणार.
आता हे 5-5 6-6 महिनेच झाले का?
हां, हे वासरं आता 5-5 महिने झाले.
यांना चालू केला का सराव?
नाही, आता याला सराव आता एक पुढच्या महिन्यामध्ये चालू करून देऊ. आता हे पावसा पाण्यामुळे त्याला बाहेर काढलं नाही जास्त, चिखला पाण्यात पाय की सटकला गिटकला काही.
हां हां. काय वाटतं त्याचं शरीर वगैरे बघून कसं वाटतं?
हा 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 वासरू म्हणजे वासरू आमच्या दोन्ही तिन्ही पण क्वालिटी बादमध्येच आहे.
हां हां.
आता घेऊ त्याला आता मैदानावरती, आता करू त्याच्यात सराव चालू. सराव चालू झाल्यानंतर कळेल आता.
बरं बरं.
हा सलगर आहे.
सलगर आहे. चला एकदा बाहेर.
हे कोणाचं?
हा आमच्याकडे एक शंकर बैल होता. शंकर बैल आम्ही तो गिर गाईला भरला होता, कारण गिर गाय राहत, गिर गाईला तो भरला होता गाय हिटर आल्यानंतर.
हां,
आता त्याची अपायदा झालेली आहे शंकरची.
बर. शंकरचे.
आता हा गोर एकदम फुल टाईटमध्ये आहे, फुल म्हणजे काहीतरी करल अशी अपेक्षा आहे.
बरोबर. चला, ही किती 30-32 वर्षापूर्वीची गाय ना?
30-35 वर्षापूर्वीची गाय.
35 वर्षापूर्वीची गाय.
हां
लखन द्या एकदा जाता जाता आवी शेटकडे माईक द्या.
हां आवी गेले.
आवी, काय सांगशील जाता जाता, काय हिंट देशील मैदानाविषयी? त्या मैदानाची आतुरता महाराष्ट्रभरातील तमाम बैलगाडा शौकीनांना, गाडा मालकांना लागलेली आहे. जेव्हा जेव्हा लखन मैदानात उतरला तेव्हा तेव्हा लखनला बघण्यासाठी प्रेक्षक मंडळी दिसते आपल्याला आणि काहीतरी लखन करू शकतो.
बैल म्हणजे असा विषय आहे का बैल त्या भागात गेल्याच्या नंतर बैलानं आपल्याला कधी म्हणजे असं नाराज केलंच नाही की तिथं त्या बैलांनी तिथं गुलालात नाही राहिला म्हणून.
बर,
जेव्हा जेव्हा बैल इकडनं गेला तेव्हा तेव्हा बैलांनी गुलालच केला, एक किंवा दोनचाच केला असं बी नाही.
काय हिंट देशील तरी, कुठला वासरू त्याच्यात पळताना दिसेल?
तसं तर वासरू आपल्या भागातलाच,
मराठवाड्यातलाच.
मराठवाड्यातला
बर, दुसरा की आदत?
बहुतेक तर मला वाटते आदात आहे का म्हणजे दुसरा आहे.
दुसरा.
हां,
बर, चालतं, शुभेच्छा असतील आणि काहीतरी त्या ठिकाणी लखनने कारनामा करावा.
नाही नाही करणार 100% बैलावर आपल्याला विश्वास पण आहे आणि आपण तेवढं कष्ट बी घेतोय बैलावर.
बरोबर.
असं नाही की बाबा बैलाला कष्ट नाही काय नाही, बैलावर आपला जीव लय. दिवाळीला 2 दिवस राहिलो फक्त, भाऊबीजला पण नव्हतो थांबलो, परत तिकडलं मैदान करून येऊन परत भाऊबीजला घरी गेलो.
तुझं गाव सांग ना एकदा.
माझं गाव संगम हिवरा, माहूरपाशी, संभाजीनगरवरनं 400 किलोमीटर आहे मी.
बरं, इतक्या दुरून. बरं बरं. घरी कमी वेळ देऊन लखनला जास्तीत जास्त वेळ देतो.
कारण की मोठं मैदान असल्यामुळं मी आहे का म्हणजे जायचं डोक्यातच नव्हतं, पण आता दिवाळी आहे, सण आहे, लेकर बाळ आहेत आपल्याला, आपण काय असं नाही की बाबा लग्न नसतं झालं तर नसतो पण गेलो, पण दिवाळीमुळं लेकरा बाळांमध्ये बी जावं लागते ना थोडंसं.
बरोबर.
कारण की मला 2च दिवस जायचं होतं, तर मी पहिलेच घरी सांगितलं होतं फोन करून की बाबा मी 2च दिवस येणार आणि परत माघारी लगेच जाणार आहे. ते म्हणले एवढ्या लवकर कसं काय, तर मी म्हणलं मैदान मोठं आहे तिकडं आणि बैलाला खूप वेळ बैलाला देणं आहे म्हणलं सध्या.
बरं. आता तोपर्यंत कसं त्याचा सराव वगैरे घेणार, फेरी घेणार तुम्ही?
हा बैलाचं म्हणजे असं फेरं बिरं चालू आहे, तर बैलाचं हेर काय नाही, पण 3 फेऱ्याला बैल सध्या पळवत नाही आपण, नाही का असं.
अच्छा.
कारण की काय ते बैल ती 3 फेऱ्यात पळला का बैल लय दमतोय मग, त्याच्यामुळं आपलं एक एक फेऱ्यावर सध्या ठेवायचा बैल मोठं मैदान असलं.
बरं बरं बरं, चालतील. कशा पद्धतीने शुभेच्छा देशील महाराष्ट्रातील तमाम जे गाडा मालक त्या ठिकाणी सहभाग घेणारे?
सगळ्यांचं कौतुक राहणार तिथं, सगळे बैलगाडी मालक येणार, सगळ्यांचं आभार मानेन.
हां, सगळ्यांची इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं या शुभेच्छा असतील.
हो, सगळ्यांची करीन हा बैल 100% तर म्हणजे विश्वास आहे मला.
बरं.
मी ज्या ज्या दिवशी म्हणलो का करणार त्या दिवशी करणारच.
आता लखन व्यक्ती दुसरा बी बैल जरी समजा गाडा मालक जरी असले ना, गोरगरिबाचा बैल कुठेतरी फायनलला राहिल्यावर ते लय भारी होईल.
अच्छा, म्हणजे कुठेतरी
सगळ्यांची अपेक्षा म्हणजे अशी आहे का सगळ्यांना वाटते का आपला बैल एवढा पळणार आहे, पण भरपूर नंदी आहेत पळणारे, म्हणजे टॉपचे नंदी आहेत, त्यांना बी माझ्याकडनं शुभेच्छा, त्यांनी बी गुलालात राहावं.
बर बर, चालेल, शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद.